नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 29 जून सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण काल झालेला पाऊस पाहिला तर गोंदियामध्ये मुसळधार पाऊस झाला एक दुसऱ्या ठिकाणी. त्यानंतर जळगावच्या काही भागांमध्ये मुसळधार पावसाच्या सरी झाल्यात. त्यानंतर संपूर्ण कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. तसेच घाटाच्या आसपास मध्यम ते जोरदार पाऊस राहिल्या. या व्यतिरिक्त दक्षिण मध्य महाराष्ट्रातील बऱ्याच भागांमध्ये किंवा मराठवाड्यातील बऱ्यापैकी भागांमध्ये पावसाची तीव्रता कमी होती. मात्र परभणी, हिंगोलीच्या थोड्याशा भागांमध्ये किंवा नांदेडच्या काही भागांमध्ये हलक्याशा पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. विदर्भातीलही बुलढाण्याच्या आसपास मध्यम पाऊस झाला आहे, तर राहिलेल्या विदर्भाच्या ठिकाणी हलकासा पाऊस पाहायला मिळालेला आहे. उत्तर महाराष्ट्रातही थोड्या थोड्या भागांसाठी हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळालेल्या आहेत. आणि ज्यावेळेस आपण पावसाची शक्यता सांगतो त्यामध्ये असे कमेंट येतात की एकाच जिल्ह्यातील, जसं की काल कमेंट आली होती की अकोला जिल्ह्यामध्ये खूप पाऊस झाला, तर दुसरी कमेंट होती अकोला जिल्ह्याच्या पूर्व भागात कसलेही थेंब नाही, असला कसा अंदाज तुमचा, कसा काय अंदाज चुकतोय. तर हा जो सध्या पाऊस पडतोय तर हा खूप थोड्या क्षेत्रासाठी सध्या सक्रिय आहे. त्यामुळे तुमच्या इकडे जर खंड चालू असताना सुद्धा पाऊस होत असेल तर ही खूप चांगली गोष्ट आहे आणि पाऊस झालाच पाहिजे. पण काही असे अजून ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी पावसाची तीव्रता सध्या तरी कमीच आहे आणि येत्या काळातही थोडं थोडं भागांमध्ये पाऊस सक्रिय राहील. असं नाही की पूर्णच पाऊस स्टॉप होईल असं नसतंय. काही भागांमध्ये पाऊस होईल, काही भाग अजूनही कोरडेच आहेत, पावसाच्या प्रतीक्षेतच राहतील अशी शक्यता अजूनही दिसते. बाकी 4 तारखेच्या पुढे आपण याआधी सांगितलं की IMDC GFS मॉडेलनुसार थोडाफार पाऊस वाढण्याची शक्यता दाखवते, पण अजूनही त्याच्यावरती आपण किंवा हवामान विभागाने सुद्धा तशी अपडेट दिलेली नाही. जसं जसं आपण थोडं पुढे जाऊ तसं तसं अपडेट क्लिअर होईल, तेव्हा तुम्हाला नक्कीच कळवण्यात येईल. सोबतच अंदाज जो असेल दररोजचा, एक अंदाज चुकला होता जो म्हणजे आज नक्षत्राच्या सुरुवातीच्या काळात राज्यात चांगला पाऊस सांगितलेला, तो अंदाज जवळपास चुकलेला आहे. फक्त त्यात कोकणात पाऊस झाला, उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबारच्या काही भागांमध्ये पाऊस झाला आणि विदर्भाच्या पूर्व भागात भंडारा, गोंदियाच्या आसपास चांगला पाऊस झाला आहे. पण या व्यतिरिक्त राज्यातील इतर ठिकाणी पाऊस कमी झालेला आहे. त्यातील आपण दक्षिण मध्य महाराष्ट्रात पाऊस कमी सांगितलेलाच होता आणि येत्या काळातही सध्या तरी पाऊस वाढण्याची शक्यता खूप मोठ्या क्षेत्रावरती दिसत नाही. काय काय ठिकाणी पाऊस हा सक्रिय होईल. तुम्ही सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर चक्राकार वारे इकडे गुजरातच्या आसपास आहेत, नवीन एक चक्राकार वारे किंवा कमी दाब हवामान विभागाच्या अपडेटनुसार या ठिकाणी ओडिशाच्या आसपासच्या भागांमध्ये कमदाबाचं क्षेत्र आहे, त्यातून एक कमदाबाचा पट्टा इकडे उत्तर भारताकडे विस्तारला आहे. राजस्थानच्या आसपास चक्राकार वारे आहेत आणि जो काय पाऊस आहे तो या उत्तरेतील भागांमध्येच त्यामुळे जास्त करून सक्रिय झालेला आहे. राज्यात ऑफशोअर ट्रफ जी बनलेली आहे किनारपट्टीला ती सक्रिय आहे, पण आज त्याची तीव्रता थोडीशी कमी झालेली पाहायला मिळालेली आहे. जर आपण पाहिलं की सध्या पावसाचे ढग राज्यात कुठे आहेत तर कोकण किनारपट्टीला थोड्या थोडक्या भागांमध्ये, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या एक दुसऱ्या भागांमध्ये थोड्याशा पावसाळी देतील किंवा पालघरच्या उत्तरेतील भागामध्ये थोड्याशा पावसाळी देतील, अशा प्रकारचे ढग आहेत. विशेष मोठे पावसाचे ढग या ठिकाणी नाहीत.
त्याचप्रमाणे अंदाजात वर्तवल्याप्रमाणे धाराशिवच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाची दुपारी नंतर किंवा सायंकाळच्या आसपास गडगडाट आणि थोडासा पाऊस सक्रिय झालेला आहे. त्यानंतर परभणीच्या जो काही भाग आहे गंगाखेड, पालम, सोनपेठच्या आसपास या ठिकाणी थोड्याशा भागांसाठी पाऊस सक्रिय झाला आहे. त्यानंतर नांदेडच्या किनवट, माहूरच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाच्या सरी सध्या सक्रिय आहेत. त्यानंतर जळगावमध्ये खास करून जळगावच्या आसपास, त्यानंतर इकडे जळगाव तालुक्याच्या आसपास चांगल्या जोरदार पावसाचे ढग आहेत. त्यानंतर धुळ्याच्याही काही भागांमध्ये, नंदुरबारच्या दक्षिणेकडील भागात, नंदुरबारच्या दक्षिण भागामध्ये, नंदुरबार तालुक्याच्या दक्षिण भागात पावसाचे ढग आहेत. धुळ्यामध्ये सुद्धा इतर ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचे ढग सिंदखेडा असेल, धुळेच्या आसपासच्या भागांमध्ये सध्या दाटलेले आहेत. या व्यतिरिक्त गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये सिरोंच्याच्या आसपास पावसाचा ढग आहे आणि कोरपणा ज्योतीच्या आसपास थोड्याशा पावसाचा छोटासा ढग सध्या पाहायला मिळतोय. आणि एकूणच ढगांची वाटचाल जर पाहिली तर पश्चिमेकडून पूर्वेकडे बऱ्यापैकी हे ढग आज रात्री पुढे सरकताना दिसतील. त्यामुळे जो काय धाराशिवचा ढग आहे जास्त सक्रिय नाही, पण थोडाफार झाला सक्रिय तर थोडासा औसाच्या आसपास किंवा लातूरच्या आसपासच्या भागांमध्ये थोडासा पाऊस देईल, विशेष मोठा पाऊस नाही. त्यानंतर परभणी, हिंगोलीच्याही दक्षिणेकडील भागांमध्ये थोडासा पावसाची शक्यता आज रात्री राहील. नांदेडच्याही काही भागांमध्ये तसेच यवतमाळच्याही काही भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहू शकते किंवा काही ठिकाणी थोडासा मध्यम पाऊस होईल. या व्यतिरिक्त जळगावच्या बऱ्याच भागांमध्ये आज मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आज रात्रीसाठी सुद्धा राहणार आहे. धुळ्याच्या काही भागांमध्ये हलका पाऊस तर नंदुरबारच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. आणि यातलाच पाऊस थोडासा पूर्वेकडे सरकून बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या उत्तरेकडील भागांमध्ये, उत्तरेकडील जे तालुके आहेत या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस तरी देऊ शकतोय. त्यामुळे आजही बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या आसपास पावसाची शक्यता आहे. तसेच रात्री उशिरा ते पहाटे भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीच्याही काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कोकण किनारपट्टीला सुद्धा रात्री उशिरा किंवा पहाटे थोड्याशा पाऊस तरी पुन्हा एकदा सक्रिय होण्याची शक्यता दिसते. यानंतर जर आपण उद्यासाठीचा अंदाज पाहिला तर उद्या कोकणात पुन्हा एकदा जो आज झालेला जोर कमी आहे पावसाचा तो पुन्हा उद्या थोडासा वाढण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी एक दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता उद्यासाठी राहील. तसेच घाटाचा भाग असेल पुणे, सातारा, कोल्हापूर मध्यम तर काही ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस तरी राहण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हे जे काही जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेचा मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. पण हा पाऊस सार्वत्रिक राहण्याची शक्यता नाही आणि ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी थोड्याशा जोरदार पावसाच्या सरी या पट्ट्यात पाहायला मिळतील. यानंतर जर पाहिलं तर धुळे, नंदुरबार, नाशिकच्या काही भागात, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट किंवा थोड्याशा भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील, पण खूपच कमी क्षेत्रामध्ये पाऊस होईल. बऱ्याच क्षेत्रामध्ये पावसाची शक्यता उद्यासाठी नाही. तसेच नाशिक राहिलेले भाग नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. नगरचे पश्चिम भाग, सोलापूरच्या पश्चिम भागांमध्ये सुद्धा विशेष मोठ्या पावसाची शक्यता उद्यासाठी नाही.
आणि यानंतर जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या 30 जून रोजी पुणे जिल्ह्याच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. सातारच्या घाटाकडील भागांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता किंवा याचा असा येलो अलर्ट हवामान खात्यातर्फे देण्यात आलेला आहे. तसेच सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार पाऊस एक दुसऱ्या ठिकाणी होईल याचा येलो अलर्ट दिला आहे. तर रायगड आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यांना हवामान विभागातर्फे मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. या ठिकाणी धोक्याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह काही ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. तसेच कोल्हापूरमध्ये मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस होण्याचाच अंदाज वर्तवला आहे. आणि पुणे सातारा जिल्ह्यांना जरी इशारे दिसत असतील तरी हे इशारे फक्त घाटासाठी आहेत आणि राहिलेल्या भागात जिल्ह्यातील भागांसाठी क्वचितच हलक्याशाच पावसाची सरींची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली. सार्वत्रिक पावसाची शक्यता या जिल्ह्यांमध्ये सुद्धा नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. उद्या सकाळी सुद्धा जर काय थोडासा बदल झाला तर आपण त्याची अपडेट्स देण्याचा प्रयत्न करू. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी तेवढं तुम्ही जाता जाता चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.